अमेरिकेतील टेक्सास राज्यात ग्वाडालुपे नदीला आलेल्या पुराने थैमान घातलं आहे. अमेरिकेतील या जलतांडवात अठ्ठ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक्केचाळीस जण बेपत्ता आहेत. मृतांमध्ये अठ्ठावीस लहान मुलांचा समावेश असल्याचं अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे. मृतांच्या संख्येत वाढ होण्याची भीती देखील अधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. बेपत्ता पूरग्रस्तांचा शोध अजूनही सुरूच आहे. या पुराची संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती सापडत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत ही शोध मोहीम आम्ही थांबवणार नाही, अशी ग्वाही टेक्सासचे गव्हर्नर ग्रेग अबॉट यांनी दिली आहे. आतापर्यंत साडेआठशे जणांची सुटका करण्यात आली आहे. टेक्सासमधील केर काउंटीचे पोलीस अधिकारी लॅरी लाथा यांनी म्हटलं आहे, जोपर्यंत प्रत्येक जण सापडणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे बचाव कार्य सुरू ठेवू. उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त नदीकाठावर कॅम्पसाठी आलेल्या मुलांना पुराचा फटका बसला. ख्रिश्चन युथ कॅम्पेनमधील सत्तावीस मुली पुरात अडकल्या आहेत आणि अद्याप त्या सापडल्या नाहीत. सोशल मीडियावर काही पालकांनी आपल्या मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. चार जुलै रोजी पहाटेच्या सुमारास ग्वाडालुपे नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. काही तासातच पुराचे अचानक लोंढे आले आणि त्यात या बागाचे भरपूर नुकसान झाले. पुरात अडकलेल्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही सुरक्षित स्थळी पोहोचवत नाही तोपर्यंत हे बचाव कार्य सुरू राहील, अशी ग्वाही टेक्सासचे गव्हर्नर ग्रेग अबॉट यांनी दिली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पूरस्थितीचा आढावा घेतला आहे. स्थानिक प्रशासनाला संपूर्ण सहकार्य केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. उन्हाळी सुट्टीनिमित्त एका स्वयंसेवी संस्थेकडून नदीकाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अंदाजे साडेसातशे मुलींनी निवासी शिबिरात सहभाग घेतला होता. आयोजकांनी पालकांना ईमेल करून सांगितले आहे की जर तुमच्याशी थेट संपर्क करून माहिती देण्यात आली नसेल तर तुमचे पाल्य हरवले आहे असे समजावे. काही पालकांनी आपल्या पाल्यांचा मृत्यूची घोषणा देखील केली आहे. पुरातील मृतांमध्ये रेने समजस्टरला या आठ वर्षीय मुलीचाही समावेश आहे. पुराचे पाणी या उन्हाळी शिबिरात घुसले त्यावेळेस रेने कॅम्प मिस्टिकमध्ये होती. याबाबत रेनेच्या काकांनी फेसबुक पोस्टद्वारे माहिती दिली आहे. त्यांनी लिहिलं की रेने आम्हाला सापडली, पण ती सुखरूप सापडावी अशी आमची आशा होती.
पण आमची प्रार्थना ऐकली गेली नाही, असं त्यांनी लिहिलं आहे. तिचा शोध घेण्यासाठी सोशल मीडियावर लोकांनी सहकार्य केलं, त्यामुळे तिची ओळख पटली. ती खुश होती, तिच्या मैत्रिणींसोबत ती आनंदी होती आणि याचा पुरावा म्हणजे तिचा हा कालचा फोटो. जो काळ ती आमच्यासोबत होती त्यात आमचे आयुष्य आनंदी झाले, त्यासाठी आम्ही तिचे आभारी आहोत, असं देखील त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे. कॅम्प मिस्टिक हे टेक्सासमधील हंटजवळ असलेल्या ग्वाडालुपे नदीकिनारी असलेलं जवळपास शंभर वर्ष जुनं ख्रिश्चन उन्हाळी शिबिर आहे. याच कॅम्पमधील सत्तावीस मुली पुरात अडकल्या असून त्यांचा अद्याप पत्ता लागलेला नाही. एकोणीसशे तीसच्या दशकापासून एकाच कुटुंबाच्या पिढ्यांनी चालवलेलं हे शिबिर मुलींना आध्यात्मिकदृष्ट्या वाढण्याची एकोणीसशे तीसच्या दशकापासून एकाच कुटुंबाच्या पिढ्यांनी चालवलेलं हे शिबिर मुलींना आध्यात्मिकदृष्ट्या वाढण्याची तसेच सुसंस्कारित ख्रिश्चन वातावरणात उत्कृष्ट वैयक्तिक गुण विकसित करण्यासाठीचं स्थान म्हणून ओळखलं जातं. हार्ट ऑफ the hills हे ग्वाडालुपे नदीच्या काठावर वसलेलं आणखी एक मुलींसाठीचं शिबिर आहे आणि शुक्रवारी आलेल्या पुराच्या थेट मार्गातच हे शिबिर होतं. जेन रॅक्स्टल या आमच्या शिबिराच्या सारंकाही होत्या, त्या वाचल्या नाहीत असं शिबिराच्या अधिकृत वेबसाईटनं सांगितलं आहे. रॅक्सडेल यांनी लहानपणी शिबिरात सहभाग घेतल्या तेव्हापासून त्या या संस्थेशी जोडल्या गेल्या. पुढे त्या काउन्सिलर झाल्या आणि नंतर शिबिराच्या संचालिका झाल्या असं वेबसाईटने सांगितलं आहे. पुढे रॅक्सडेल यांच्याबाबत लिहिण्यात आलं की त्यांनी असंख्य लोकांवर प्रभाव टाकला आणि कणखरपणानं त्या मूर्तिमंत रूप होत्या. हार्ट ऑफ the hills शिबिर त्यावेळी सुरू नव्हते आणि त्यावेळी शिबिरात उपस्थित असलेल्यांपैकी बहुतेक जण सापडले असून ते सुरक्षित असल्याचं पोस्टच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. साईटपर्यंत पोहोचणं कठीण आहे आणि सध्या अधिकाऱ्यांचे मुख्य लक्ष बेपत्ता असलेल्यांचा शोध घेणं आणि आणखी जीव व मालमत्तेची हानी होण्यापासून प्रतिबंध करणे यावर आहे. घटनास्थळी पोहोचणे सध्या कठीण आहे, तर उपस्थित कर्मचारी, अधिकारी बेपत्ता लोकांना शोधून सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचं कार्य करत आहेत. नऊ वर्षांची लायला बॉनर डलास येथील रहिवासी होती. एनसीबी न्यूजच्या वृत्तानुसार कॅम्प मिस्टिक जवळ पुरात ती मृत अवस्थेत आढळली. लायलाच्या कुटुंबियांनी एक निवेदन जारी करत विनंती केली. निवेदनात म्हटलं आहे की ही अतिशय वेदनादायी घटना आहे. या कठीण काळात सांत्वनासाठी आम्हाला पुरेसा वेळ मिळू द्यावी अशी आम्ही सर्वांना विनंती करतो.
सध्या आम्ही कोणतीही माहिती देऊ शकत नाही. लायलावर प्रेम करणाऱ्या सर्वांसाठीच हा एक धक्का आहे. आम्ही सर्वांसाठी प्रार्थना करू. या घटनेमुळे संपूर्ण अमेरिकेत आता शोककळा पसरली आहे. त्यामुळं या घटनेत आत्ता मृतांचा आकडा कमी राहावा यासाठी सगळेच प्रार्थना करत आहेत. बाकी या माहितीबद्दल तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.